महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या वारसाची जागा, यशवंत भीमरावजी आंबेडकर हे वारस आहेत आणि या वारसाची जागा गोडवलीची, कल्याणची, हे ललित महाजन, तनिष्का रेसिडेन्सी यांनी बळकावून टाकली होती. आणि ही जागा आता आपणही पाठपुरावा केला, आपण मला एक पत्र दिलं, आम्हीही पाठपुरावा केला आणि ही जी 3200 चौरस मीटर जागा होती यावर 72 सदनिका, 8 व्यावसायिक गाडे, इतकं मोठं बांधकाम महानगरपालिकेने त्या ठिकाणी होऊ दिलं, ही गोष्ट खरी आहे. पण नंतर मात्र आमचा एवढाच कंट्रोल होता महसूलचा की ती जागा खाली करणे. महानगरपालिकेने ती बांधकाम होऊ दिली, गोष्ट खरी आहे. पण आता या ठिकाणी आपण जे काही पुढाकार घेतला त्यावर आता हे संपूर्ण बांधकामं तोडून टाकलेली आहे. ही जागा आता यशवंत भीमराव आंबेडकरजी आणि त्यांचे वारस प्रकाश यशवंत आंबेडकरजी यांच्या नावे करून.